किरकोळ कारणातून रिक्षाचालकावर हल्ला, दोघांविरुद्ध संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. किरकोळ कारणातून रिक्षाचालक शैलेश बाबासाहेब खरात, वय वर्ष 26, राहणार अष्टविनायक गल्ली क्रमांक 6 यांच्यावर दोघांनी एडक्याने आणि लोखंडी रॉडने हल्ला केला. याबाबत हल्लेखोर अर्जुन संजय कोकाटे, वय वर्ष 32, राहणार मंगळवार पेठ मिरज, सागर यमकर, वय वर्ष 34, राहणार सावळी रस्ता मिरज या दोघांविरुद्ध संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
रिक्षाचालक शैलेश खरात हा हॉटेल पिंक स्टार येथे थांबला असताना अर्जुन कोकाटे यांनी त्याला फोन केला. तू सुदाम मोहिते व संतोष कलगुटकी या दोघांना काय शिकवतोस, आमच्यात भांडणे का लावतोस म्हणून शिवीगाळ केली. कोकाटे यांनी शैलेशला कोठे थांबला आहेस याची विचारणा करून तो सागर यमकर याच्याबरोबर दुचाकीवरून हॉटेल पिंक स्टार जवळ आला. तेव्हा शैलेशने शिवीगाळ का केलीस अशी विचारणा केली. तेव्हा कोकाटेने त्याला तू आमच्यात भांडणे का लावतोस असं म्हणत लोखंडी रॉडने हातावर पायावर जोराने मारहाण करून जखमी केलं. तसेच यमकर याने एडक्यासारख्या हत्याराने शैलेशच्या पायाच्या नडगीवर मारून गंभीर जखमी केलं. जाताना कोकाटे याने शैलेशला तू मिरजेत वंटमुरे कॉर्नरच्या पुढे यायचं नाहीस, आलास तर तुला मारणार अशी धमकी दिली. शैलेश यांनी उपचारानंतर संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार कोकाटे व यमकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.